नमस्कार, मी वर्षा नलवडे. डॉक्टर तुमच्या घरी या आमच्या खास कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. आज 13 मार्च म्हणजेच वर्ल्ड किडनी डे. याच निमित्तानं आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत खास डॉक्टर गौरांगी करमरकर या. त्यांचं स्वागत करूयात आपण. मॅडम, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. तर कार्यक्रमात पुढे जाण्याआधी डॉक्टर करमरकर यांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. डॉक्टर गौरांगी करमरकर या पंचकर्म या विषयातून MD आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. तर त्यांच्या तेजस्वी आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिकच्या दादरमध्ये एक आणि ठाण्यामध्ये 2 शाखा आहेत. त्यांना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बेस्ट आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून पुरस्कार मिळाला आहे. त्यांना धन्वंतरी अवॉर्ड 2022 आणि आयुष ग्लोबल अवॉर्ड 2023 आणि इतरही अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांचे टाईप 2 डायबिटीजवर, हाय ब्लड प्रेशरवर आंतरराष्ट्रीय रिसर्च पेपर देखील प्रसिद्ध आहेत. आयुर्वेदिक पंचकर्मा ट्रीटमेंटची जोड देऊन डायबिटीज रिव्हर्सल करण्यात त्यांचे हातखंड आहेत आणि डायबिटीजमुळे होणाऱ्या उपद्रवांवर देखील त्यांच्याकडे खात्रीदायक उपचार देखील होत असतात. वाढलेल्या ब्लड प्रेशरला रक्तमोक्षणाद्वारे कंट्रोलला आणता यावं यावर देखील त्यांचा रिसर्च पेपर वर्ल्ड आयुष एक्स्पोमध्ये गाजला आहे. ओबेसिटीवर उदवर्तन चिकित्सेने यशस्वी पद्धतीनं उपचार यावर राष्ट्रीय रिसर्च पेपर प्रसिद्ध आहे. शिवाय पंचकर्माद्वारे गुडघ्यांची शस्त्रक्रिया टाळता येऊन संधिवातावर आयुर्वेदिक उपचारानं हमखास यश मिळवता येतं. हा त्यांचा MD करतानाचा शोधनिबंध होता आणि त्यांच्याकडे संधिवाताचा रुग्ण हा नी रिप्लेसमेंट शिवाय, सर्जरी शिवाय हा बरा होतो. याशिवाय गाऊट, वंध्यत्व, PCOD, PCOS, सोरिसिओसिस तसेच एक्झिमा, पांढरे डाग, त्वचारोग, ॲलर्जी, अस्थमा, COPD यासोबतच फुफ्फुसाचे आजार, पाईल्स, फिशर, IBS, acidity, अन्नपचन यासोबतच अन्नपचन न होणं, पाळीच्या संबंधित सगळे आजार असतील, सोबतच low sperm count, low motility, hypothyroid, लहान मुलांचे आजार असतील, मानसिक आजार आणि किडनीच्या आजारांवर त्यांच्याकडे यशस्वी असे उपचार केले जातात. केवळ भारतातूनच नव्हे तर America, Europe, Singapore, Dubai, Muscat, Tanzania, Kenya यासोबतच रशिया, ऑस्ट्रेलिया अशा अनेक देशांमधून वेगवेगळ्या तक्रारींसाठी त्यांच्याकडे रुग्ण येत असतात, ट्रीटमेंट करत असतात. आज जागतिक किडनी दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवर चला तर मग आज आपण किडनी विकार आणि आयुर्वेदिक उपचार यांच्याबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आज किडनी विकारामुळे मृत्यूचं प्रमाण देखील वाढलं आहे. आज जगभरात किडनी विकारामुळे मृत्यू हे कारण 10व्या स्थानावर आहे आणि या किडनी निकाम्या झाल्या तर डायलिसिस किंवा मग किडनी ट्रान्सप्लांट करावं लागतं असं ऐकलं आहे. मात्र मॅडम आजच्या कार्यक्रमात आपल्याला किडनीवरील आयुर्वेदिक उपचार सांगून एक आशेचा किरण नक्कीच दाखवतील. चला तर मग आपण तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात गौरांगी करमरकर या मॅमकडून. मॅम, पुन्हा एकदा स्वागत तुमचं NDTV मराठीमध्ये.
तर माझा पहिलाच प्रश्न असा आहे, किडनीचा उल्लेख हा आयुर्वेदात करण्यात आला आहे का आणि कशा पद्धतीनं त्याचं पुनर्वसन असेल किंवा मग कशा पद्धतीनं उपचार केले जाते? कारण मेडिसिन किडनीची उत्पत्ती 3 जर्मिनल लेअरमधून सांगतं, तसंच आयुर्वेदात असे किडनीच्या उत्पत्ती संदर्भात काही सांगण्यात आलं आहे का? या संदर्भात आम्हाला उत्तर ऐकायला नक्की आवडेल.
पहिलाच प्रश्न तुम्ही खरोखर खूप म्हणजे प्रेक्षकांच्या जो मनात असतो तोच विचारलेला आहे. कसं असतं की अगदी ऋग्वेदाच्या काळापासूनच किडनीचा उल्लेख आयुर्वेदामध्ये सांगितला आहे. मग त्याच्यानंतर चरक, सुश्रुत असे सगळे ऋषी होऊन गेले आणि त्याच्यानंतर डल्लण नावाचे ऋषी, म्हणजे आज आपण त्यांना सायंटिस्ट म्हणू शकतो, त्यांनी वृक्कौ द्वौ असं म्हणून किडनीचा उल्लेख केला आहे. द्वौ म्हणजे दोन आणि वृक्क म्हणजे किडनी. तर किडनीचा फक्त उल्लेखच नाही केला आहे, तर किडनी, युरेटर, युरिनरी ब्लॅडर असं संपूर्णतः वर्णन आहे. आणि जसं मॉडर्न मेडिसिन आता तुम्ही म्हटलंय की किडनीची उत्पत्ती 3 जर्मिनल लेयर्सपासून सांगितली, जसं एक्टोडर्म, मिझोडर्म, एंडोडर्म, अगदी आयुर्वेदात देखील किडनीच्या उत्पत्तीबद्दल खूप सांगोपांग सांगून ठेवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आयुर्वेदामध्ये सगळं काही वात, पित्त, कफ यांच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. साधारण लोकांना कसं वाटतं की वात म्हणजे पोटातला गॅस, पित्त म्हणजे काहीतरी ॲसिडिटी आणि कफ म्हणजे खोकल्यातनं पडणारा तो कफ. परंतु आयुर्वेदाला अपेक्षित हे ते वात, पित्त, कफ नव्हेच. साधारणपणे काय असतं, आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे 3 गव्हर्निंग फोर्सेस असतात. हे जर अगदी उत्तम असतील तर आपल्या शरीराचे सगळे फंक्शन्स छान चालतात. हे जर बिघडले, हे वाढले, पॅथॉलॉजिकल झाले तर आपल्याला आजार निर्माण होतात. पैकी या कफाचं काम असतं शरीराची सुंदर वाढ निर्माण करणं किंवा शरीराची जी झीज होत असते ती झीज भरून काढणं किंवा या शरीरामध्ये समजा एखादा अवयव निकामी होत असेल तर त्याला नवचैतन्य देणं. तसंच पित्ताचं काम असतं डायजेशन आणि मेटाबॉलिझम. जर ते पित्त बिघडलं तर तुम्हाला अपचनाशी संदर्भित म्हणजे काय की उलट्या, मळमळ, जळजळ, संडासला कडक होणं, पातळ होणं, ॲसिडिटी असे आजार होतात. आणि मेटाबॉलिझमचं जर काम बिघडलं तर लगेचच रुग्णांना काही त्रास होत नाही, मात्र अगदी चौथ्या त्यांच्या आयुष्याच्या टप्प्यामध्ये म्हणजे दशकात म्हणूया 40ला त्यांना high blood pressure, high cholesterol, type 2 diabetes, obesity, मुलींमध्ये PCOD, PCOS, hypothyroidism असे आजार त्यांना बघायला मिळतात. तसंच वात जो असतो तो वात आपल्या शरीरात पोषक तत्व जी असतात ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं आणि आपल्या ज्या सेन्सरी मोटर मुवमेंट्स असतात म्हणजे डोळ्यांना दिसतं, कानाला ऐकू येतं, नाकाला वास कळतो, त्वचेला स्पर्श कळतो, ही सगळ्या गोष्टी आणि आपण ज्या हालचाली करतो हे सगळं वाताच्या अंतर्गत येतं. तर असे हे वातपित्त कफ आपल्या शरीराचा सगळं फंक्शन सुरळीत चालवत असतात. तर आपल्या किडनीची उत्पत्ती ही चांगला असा कफ, चांगला असा मेदधातू म्हणजे फॅट आणि चांगले असे रक्त याच्यापासून झालेली आहे. त्यामुळे आयुर्वेदात याचे अगदी सांगोपांग वर्णन आहे.
निश्चितच मॅडम, आपण सगळ्यांना माहितीच आहे खरं तर पेन किलर गोळ्या खाल्ल्याने देखील किडनीचे विकार होतात असं म्हटलं जातं. त्यामध्ये मग पॅन 40 असेल, ओमेज असेल, रँटॅक असतील, या गोळ्यांनी खरंच किडनी खराब होते का आणि यासाठी आयुर्वेदामध्ये काही उपचार आहेत का? या संदर्भातली देखील माहिती नक्की द्याल.
अगदी खरं आहे की पेनकिलर गोळ्यांनी किडनी खराब होतेच. आणि आता मात्र नवीन संशोधनात असं कळलंय की ज्या ॲसिडिटीसाठी म्हणून लोक गोळ्या घेतात, म्हणजे पॅन 40, ओमेज आता तुम्ही म्हटलं त्या पद्धतीने, किंवा रँटॅक, या ॲसिडिटी होऊ नये म्हणून होणाऱ्या गोळ्यांनी देखील किडनी डॅमेज होते हे आता लक्षात आलंय. पूर्वी कसं होतं की एखाद्याला संधिवात झाला किंवा cervical spondylosis, lumbar spondylitis, sciatica, frozen shoulder किंवा कुठेही काही दुखलं खुपलं तर लोक काय करायचे, पेनकिलर गोळ्या घ्यायचे. ते गोळी घेतली की दुखणं थांबायचं आणि मग काय व्हायचं की गोळी सोडली की परत दुखणं सुरू व्हायचं. मग यामुळे लोकांचं त्याच्यावरती डिपेंडन्सी वाढत गेली आणि या गोळ्यांनी सगळ्याच्या सगळ्या गोळ्यांचं एक्सक्रिशन मात्र होतं काय ते किडनीतनं. तर कसं असतं, पेनकिलर गोळ्यांचं आपण कार्य जाणून घेऊयात. आपल्या शरीरामध्ये नर्व्स असतात, त्या नर्व्सचं काम काय असतं, समजा मला गुडघा दुखतोय तर हा जो मेसेज असतो, हा जो निरोप असतो तो मेंदूपर्यंत पोहोचवण्याचं काम या नर्व्स करतात. मात्र जेव्हा आपण पेनकिलर गोळ्या घेतो तेव्हा या नर्व्स ह्या मेसेज पोहोचवण्याचं कार्य करत नाही. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, मला बरं वाटलं आहे, आणि मग त्याच्यामुळे लोक हे घेत सुटतात आणि आजार जिथल्या तिथेच असतो आणि डिपेंडन्सी होते आणि या सगळ्या गोळ्यांचं एक्सक्रिशन किडनीच्या वाटे होतं, किडनीवरती लोड येतो आणि त्याच्यामुळे किडनी डॅमेज होते. आणि पूर्वी असं व्हायचं की तुम्हाला डॉक्टर्स पेनकिलर गोळ्या गरम पडू नये म्हणून ॲसिडिटीच्या गोळ्या द्यायच्या की ॲसिडिटी होऊ नये म्हणून. आता नेमकं त्या गोळ्यांनी सुद्धा आपल्याला ॲसिडिटी होती हे लक्षात आलं. मग आता काय केलं, आयुर्वेदामध्ये अशी सुंदर पेनकिलर्स असतात की ज्याच्यामध्ये गुग्गुळ असतं, की ज्याच्यामध्ये रासना, देवदारू, अश्वगंधा अशी औषधं असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नुसतं पेनकिलर ही ॲक्शन आपण अचीव नाही करत, तर आपण तो आजार बरा करण्यावरती जास्त भर देतो. म्हणजे कसं असतं, आयुर्वेद म्हणतो जेव्हाही पेन असते तेव्हा त्याला वात म्हणतात, नाही वातात विना शूलम, म्हणजे वात जर असेल तरच तिथे पेन किंवा दुखणं संभवणार आहे. मग त्यामुळे काय असतं की गुडघा जेव्हा दुखतो, संधिवात असतो, तेव्हा त्याच्या कार्टिलेजेस डॅमेज झालेले असतात. आपल्याला स्पॉन्डिलायटिसमध्ये मणक्यांची झीज झालेली असते, सायटिकामध्ये डिस्क त्याच्यामध्ये नर्व्स चेपलेली असते. त्यामुळे या ठिकाणी आपण गुडघ्याच्या भोवती आळं करून त्याच्यामध्ये औषधी तेल सोडतो, मानेवर, पाठीवर, कमरेवर तेलं सोडतो आणि पोटली शेक देतो की ज्याच्यामुळे या सगळ्यांना पोषण मिळतं आणि दुखणं कायमचं बरं होतं. त्याच्यामुळे आपल्याला पेनकिलर औषधांची खरं तर गरजच पडत नाही आणि आजार पूर्ण बरा होतो. आता राहता राहिलं जो ॲसिडिटीचा त्रास होतो त्याच्याबद्दल आपण बोलूयात. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी खूप सुंदर औषध आहे. आयुर्वेद काय म्हणतो, पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघुविश्रम सरम द्रवम, म्हणजे पित्ताचे केवळ उष्ण तीक्ष्ण गुण नाही आहे तर त्याच्यामध्ये स्नेह असतो की ज्याच्यामुळे आपलं शरीर व्यवस्थित चालत असतं. आणखीन एक आयुर्वेदात सूत्र आहे, आमाशयस्य स्नेह हा वृक्कः पुष्यती. वृक्क म्हणजे किडनी. किडनीच्या डोक्यावरती सुप्रारिनल ग्लँड्स असतात ज्याच्यामध्ये फॅट असते, त्या फॅटपासून आमाशयातल्या या स्नेहाचं पोषण होतं. नेमकं काय करतात पेशंट की उष्ण तीक्ष्ण आहार खातात, म्हणजे स्पायसी, चाट मसाला, नॉनव्हेज जे असतं त्याला ड्रेसिंग सगळ्या स्पायसेसचं केलेलं असतं. असं खाल्लं की नेमकं काय होतं, हा शरीरातला स्नेह कमी होतो, उष्ण तीक्ष्ण गुण वाढतो आणि नुसतं आम्लपित्त होत नाही तर या किडनीज पण डॅमेज होतात. कारण आपण बघितलंय किडनी कशापासून बनली आहे, चांगलं कफ, चांगलं फॅट आणि चांगलं रक्त.
तर याच्यामुळे मेदाचा क्षय होतो आणि किडनीची साईज छोटी व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे नेफ्रॉन्स डॅमेज होतात त्या पित्तामुळे आणि किडनी डिसीजला सुरुवात होतं. त्यामुळे आयुर्वेदामध्ये एक सुंदर ॲसिडिटी जाण्यासाठी औषध आहेत, विरेचन नावाचं पंचकर्म आहे, याची जर मदत घेतली तर आपल्या किडन्या नक्कीच हेल्दी राहतील.
मॅडम, तुम्ही आता सांगितलंच की आयुर्वेदामध्ये देखील असे काही औषधं आहेत, मात्र त्या औषधांचा किडनीवर काही परिणाम होतो का?
आता मी जसं सांगितलं ना, आपण आता हाच प्रश्न घेतलाय की साधारणपणे हे जे सगळे औषधं आहेत आयुर्वेदाची, त्याने हे जे पेन किलरचे जे ॲक्शन्स होते किंवा अँटासिड जे काही असतात, तर या अँटासिडचा परिणाम वाईट न होण्यासाठी आयुर्वेदिक अँटासिड आणि आयुर्वेदिक पेन किलरचा जर आपण वापर करून घेतला तर हा त्रास होणार नाहीये.
निश्चितच. मॅडम, यानंतरचा प्रश्न प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. किडनी स्टोन नेमका कशाने होतो, त्याची लक्षणं कशी ओळखावी आणि सर्जरी शिवाय यावरती उपचार करता येऊ शकतात का? आयुर्वेदामध्ये तसे काही उपचार पद्धती आहे का?
अगदी नक्कीच. ज्याला आज आपण किडनी स्टोन म्हणतो, पूर्वी त्याला अश्मरी म्हटलंय. अश्म म्हणजे दगड. साधारणपणे काय होत असतं माहिती का, लोक जास्त कॅल्शियम सप्लिमेंट्स घेत असतात. तसंच लोकांना गाऊट नावाचा आजार असतो ज्याच्यामध्ये सीरम युरिक ॲसिड वाढलेलं असतं. काही काही वेळेला याने संधिवात होतो, पण काही काही वेळेला हाच जर सीरम युरिक ॲसिड वाढलं तर याचे स्टोन्स होतात. काही लोकांना हायपर पॅराथायरॉइडिझम असा आजार असतो की ज्याच्यामुळे किडनी स्टोन्स होतात. आयुर्वेदाने खूप सुंदर सांगितलेलं आहे की समजा जर तुम्हाला अशी सवय असेल की लघवीला लागलेली आहे परंतु माझं हे काम पूर्ण होऊ दे त्याच्यानंतर मी जाईन, अशी जर स्थिती आली आणि त्यांनी लघवीला आलेला वेग अडवला आणि जर थांबवला तर काय होतं की हा जो सगळा लघवीचा साका, त्याच्यातले क्षार असतात ते खालती जमतात आणि आजकाल लोक नेहमी चटपटीतच खात असतात, तर याच खाण्याला आपण पित्तवर्धक आहार विहार म्हणतो. तर या पित्त वाढल्यामुळे ती सगळं ते क्षार सुकतात आणि त्याचा दगड बनतो, म्हणजे स्टोन बनतो. आता जे तुम्ही विचारलं की स्टोनच्या बाबतीत काही ट्रीटमेंट आहेत का, तर ही जी ट्रीटमेंट आहे ही कशी ठरते की तो स्टोन किडनीत आहे का किंवा तो किडनीच्या तोंडाला आहे का, त्याला रिनल पेल्विस म्हणतात, किंवा युरेटरमध्ये उतरलेला आहे का, किंवा युरेटर आणि मूत्राशयाच्या जंक्शनला आहे का, याच्यानुसार लक्षणं पण बदलतात. किडनी जर असेल तर फार काही लक्षण उत्पन्न होत नाही, साधारणपणे नुसतं पोटामध्ये किंवा पाठीमध्ये दुखतं आणि त्याला ॲक्सिडेंटल फाइंडिंग त्या याने ते कळत असतं. समजा जर हा युरेटरमध्ये असेल आणि तो खालती जेव्हा येतो त्यावेळेला जशी नॉर्मल डिलिव्हरी होताना भयंकर कळा येतात, पाठीतून येऊन पोटामध्ये दुखणं जातं, त्याच वेळेला तो स्टोन खालती येताना ते कापत खालती येतो, त्यामुळे ब्लिडिंग होतं, लघवीतनं ब्लिडिंग होतं, त्याला हिमॅच्युरिया म्हणतात. अगदी थडथडून थंडी वाजते, थंडी वाजून ताप येतो, पेशंट उडत असतो अगदी, त्याला फीवर विथ चिल्स म्हणतात. अशी लक्षणं किंवा थेंब थेंब लघवी होते, लघवी होताना आग होते, ही लक्षणं घेऊन पेशंट आपल्याकडे येतात. आता आपण बघतो की हा स्टोन जसा कुठे आहे तशी त्याची साईज पण बघत असतो. जर तो अगदी छोटा असेल तर अगदी छोट्या छोट्या आयुर्वेदिक औषधांनी तो पडून जातो. म्हणजे उदाहरणार्थ की काही आयुर्वेदिक औषधं असतात, जर ती शेवगाच्या शेंगा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तर त्या शेवगाच्या शेंगांचा जो मूळ असतो त्याच्या रसाबरोबर जर ही औषधं घेतली किंवा काही गोखरू म्हणून चूर्ण असतं त्या चूर्णाचं जर बकरीच्या दुधातनं गेलं तर हे स्टोन अगदी निश्चित पडून जातात.
अगदीच.
किंवा बरेचदा काय असतं की युरेटरमध्ये हा स्टोन असतो की जो मोठा असतो आणि मग त्याच्यामुळे काय झालेलं असतं, सगळे किडनीवरती बॅक प्रेशर चेंजेस आलेले असतात, म्हणजे युरेटर सुजलेलं असतं, किडनी सुजलेली असते. मग अशा वेळेला बरेचदा त्यांना सर्जरीचा सल्ला दिला जातो, परंतु आपल्याकडे अश्मरी भेद करणारी खूप सुंदर भरड, खूप सुंदर क्षार असलेली औषधं असतात. क्षारामुळे ते स्टोन फुटतात आणि सर्जरीची गरज लागत नाही आणि ते बाहेर पडतात. काही काही वेळेला या पेशंटला अवघास्वेद म्हणजे सीड्स बाथ दिला जातो, काही काही वेळेला बस्ती किंवा काही अवपीडक स्नेह पोटातनं दिले जातात आणि अगदी खात्रीदायकरित्या सर्जरीच्या शिवाय आपण या पेशंटला उपचार करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसते उपचार हे स्टोन पडण्यासाठी नसतात, तर काही लोकांना स्टोन निर्माण होण्याची टेंडन्सी असते आणि वारंवार असे स्टोन निर्माण होऊ नये म्हणून सुद्धा आपल्याकडे काही सुंदर काढे आणि औषधं असतात की ती दिली की या लोकांना वारंवार स्टोन होत नाही. आणि समजा जर लोकांना हे आयुर्वेदाबद्दल माहीतच नसलं, ज्यांना वारंवार स्टोन होतो त्यांना पुढे जाऊन टाईप 2 डायबिटीज म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा प्रमेह होणार आहे हे आयुर्वेदात सांगितलं आहे. त्यामुळे किडनी स्टोनसाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट हमखास करून घ्यावी.
अगदीच. मॅडम, यानंतरचा प्रश्न लहान मुलांसाठी आहे. लहान मुलं झोपेत लघवी करत असतात, मग हा किडनीचा विकार म्हणावा का आणि त्यावर उपचार कसे करावेत?
हा किडनीचा विकार नाहीये, तरी पण आपण याच्यावरती उपचार बघूयात. साधारणपणे काय होत असतं, एक 8 वर्षापर्यंत मूत्राशयावरती त्याचे मसल्स वीक असतात आणि त्याच्यावर ताबा आलेला नसतो, त्याला डेट्रुझर मसल्स असं म्हणतात. मग हे मसल्स वीक असतील तर लहान मुलांना गादीमध्ये सू होणं किंवा लघवी होणं हा प्रकार होतो. त्यामुळे आयुर्वेदामध्ये अतिशय सुंदर औषधं असतात की या मसल्सला, डेट्रुझर मसल्सला टोनअप करतात, त्यांना ताकद देतात. त्यामुळे या लहान मुलांना अंथरुणामध्ये लघवी रात्री जी होते तो प्रकार बंद होतो. दुसरं म्हणजे काही काही वेळेला या लहान मुलांना पिनवर्म इन्फेस्टेशन झालेलं असतं. म्हणजे काय की संडासच्या जागेमध्ये 2 mm फुल्ली ग्रोन झालेले पिनवर्म्स असतात की जे चावा धरून बसलेले असतात. मग रात्री ते बाहेर येतात आणि ते हुळहुळतं आणि त्याच्यामुळे त्या लहान मुलांना लघवी होते. मग त्यामुळे या मुलांना आपण काही कृमीपातन बस्ती म्हणजे कृमी पडणारे बस्ती असे देतो. प्रत्येक महिन्यामध्ये 10-10 असे 30 बस्तींचा कोर्स दिल्यावर या मुलांचा हा जो गादीत सू करण्याचा प्रकार पूर्णतः नाहीसा होतो. आणि केवळ हा प्रकार दुर्लक्षून चालत नाही, कारण काय असतं, हे कृमी जे चावा धरून बसलेले असतात संडासच्या जागेमध्ये, त्यामुळे मायक्रोस्कोपिक उझिंग ऑफ ब्लड म्हणजे ॲक्च्युअल ब्लड नाही दिसत, पण आपण अंडर मायक्रोस्कोप बघितलं तर ते ब्लड असतं आणि त्याच्यामुळे या मुलांना ॲनिमिया असतो, त्याच्यामुळे त्यांची चिडचिड होते, सतत आजारी पडत असतात आणि त्यांना अभ्यास ग्रास करता येत नसतो. त्यामुळे या तक्रारीकडे फार दुर्लक्ष करू नये, हे खरोखर सिरियसली घ्यावं आणि या कृमीपातन बस्तींचा उपयोग करून अंथरुणात सू करण्याची जी तक्रार आहे ती निश्चित त्यांची सुटते.
निश्चितच. मॅडम, किडनी स्टोन व्यतिरिक्त अजून कोणकोणते किडनी विकार आहेत आणि साधारण काय लक्षणं दिसली की आपण ओळखावं की आपल्याला किडनी विकार झाला आहे?
बरेच आजार असतात, जसं nephrotic syndrome, nephritic syndrome, polycystic kidney disease, glomerulonephritis, acute kidney failure, chronic kidney failure असे अनेक आणि अनेक आजार सांगता येतील की जे घेऊन पेशंट आपल्याकडे येत असतात. आपण एक नेफ्रोटिक सिंड्रोम बघूया. भरपूर म्हणजे ही सिरियस कंडिशन असते. याच्यामध्ये काय झालेलं असतं की पेशंट आपल्याकडे जो येतो ना तो डोळ्याच्या खालती सूज असते, पायावरती सूज असते, म्हणजे समजा आपण पिठामध्ये बोट घातल्यावर जसा खड्डा होतो त्या पद्धतीने त्यांच्या पायामध्ये खड्डा पडतो. हाय ब्लड प्रेशर असतं या लोकांना, अत्यंत फटीग असतो म्हणजे थकवा असतो, भूक लागत नसते. तर ही सगळी लक्षणं जर आपण बघितली ना तर या पेशंटला आपण इन्व्हेस्टिगेशन देतो ज्याच्यामध्ये प्रोटीन युरिया आलेला असतो, प्रोटीन जात असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या शरीरामध्ये अल्ब्युमिन कमी होत असतं. अल्ब्युमिन कमी झालं की लिव्हर प्रोटीन सिंथेसिस करत नाही आणि त्याच्यामुळे या पेशंटच्या शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल वाढायला लागतं, वॉटर रिटेन्शन, सोडियममुळे वॉटर रिटेन्शन व्हायला लागतं, ब्लड प्रेशर वाढायला लागतं. अशा वेळेला जेव्हा आपल्याकडे पेशंट येतात त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायला आवडेल की आयुर्वेदामध्येच केवळ लिव्हरवरती काम करणारी औषधं आहेत. हां, आणि भूनिंब म्हणून खूप सुंदर औषध असतं की हे जे लिपिड्स असतात हे कमी आणतं. पुनर्नवा म्हणून सुंदर औषधं आहेत की जे शरीरामध्ये व्यवस्थित प्रोटीन ब्लडमध्ये सिंथेसिस करण्याचं काम करतं आणि हे सगळं हाय ब्लड प्रेशर किंवा ही जी सगळी स्वेलिंग असते ही जाते आणि पेशंट बरा होतो. सगळ्यात महत्त्वाचं, काय काय वेळेला याच्यामध्ये ऑटो इम्युनिटी असते, म्हणजे तुमचीच इम्युनिटी तुमची शत्रू बनलेली असते, ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती म्हणतो. मग अशा वेळेला ह्या हायपर इम्युन रिॲक्शनला कमी करण्यासाठी मॉडर्न मेडिसिनमध्ये स्टिरॉइड वापरले जातात, जी इम्युनिटी कमी करतात. मग अशी इम्युनिटी कमी करताना इतर साधारण त्याचे साईड इफेक्ट शरीरावरती होणारच आहेत. बऱ्याच जणांना या स्टिरॉइडवरती डिपेंडन्सी आलेली असते. काही काही लोकांना तर स्टिरॉइडचा रेझिस्टन्स आलेला असतो. रेझिस्टन्स याचा अर्थ काय की त्यांना ते औषध चालतच नाही, त्यामुळे आता काय चिकित्सा करायची हा त्यांच्यापुढे प्रश्न उद्भवलेला असतो. असे पेशंट आपल्याकडे आले की आपण त्यांना खूप सुंदर औषधं देतो. मी आता बरेचदा उल्लेख करते पुनर्नवा, भूनिंब वगैरे ही औषधं ही खूप सुंदर आहेत. आणि त्याच पद्धतीने गुळवेल म्हणून एक औषध आहे की ज्याला आपण इम्युनोमॉड्युलेटर म्हणतो, तर ही इम्युनोमॉड्युलेटर औषधं वापरतो. काही स्टिरॉइडमुळे साईड इफेक्ट्स आलेले असतात या पेशंटला, तर स्टिरॉइडचे साईड इफेक्ट्स काढण्यासाठी तुमची सोन्याची अंगठी किंवा सोन्याची बांगडी जर तुम्ही गरम पाण्यात टाकून उकळली आणि ते सुवर्णसिद्ध जल जर या लोकांना दिलं तर हे खूप इफेक्टिव्ह ठरतं. अशा पद्धतीने आपण या नेफ्रोटिक सिंड्रोमला खूप चांगली ट्रीटमेंट करू शकतो. नेफ्रायटिक सिंड्रोम म्हणून एक असतो की ज्याच्यामध्ये हिमॅच्युरिया म्हणजे रक्त जात असतं लघवी वाटे, ठीक आहे. या नेफ्रोटिक सिंड्रोममध्ये फोमी युरिन म्हणजे फेसाळ लघवी होत असते. म्हणजे साधारणपणे कसं असतं माहिती का की लघवीला जास्त होणं, लघवीला कमी होणं, लघवीला थेंब थेंब होणं, साधारणपणे ही लघवी गढूळ होणं आणि भयंकर आग होणं, ही सारी भरपूर अशी लक्षणं घेऊन पेशंट आपल्याकडे येत असतात. त्यावेळेला आपण यांना साधारणपणे इन्व्हेस्टिगेशन्स देत असतो. एक पॉलिसिस्टिक किडनी डिसीज म्हणून एक प्रकार आहे. समजा एखाद्या पेशंटला तो डिटेक्ट झाला तर त्याच्यात अनुवंशिकता असते, त्यामुळे बाकीच्या नातेवाईकांनी सुद्धा ही टेस्ट करून घेतली पाहिजे. तर साधारणपणे ही सगळी किडनी आजाराची लक्षणं असतात आणि अशी वेगवेगळी लक्षणं घेऊन पेशंट आपल्याकडे येतात आणि आपण त्यांच्यावरती खूप सुंदर उपचार करतो.
निश्चितच मॅम, यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सीकेडी मध्ये डायलिसिस आणि किडनी ट्रान्सप्लांट याला आयुर्वेदिक उपचार नेमके कसे केले जातात, कशा पद्धतीने उपचार आहेत?
CKD म्हणजे क्रॉनिक किडनी डिसीज. आता हा का होतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बेसिकली काय असतं की बऱ्याच लोकांना हाय ब्लड प्रेशर असतं आणि ते त्यांनी कंट्रोलमध्ये ठेवलेलं नसतं. खूप लोकांना टाईप 2 डायबिटीसच्या लोकांना किंवा टाईप 1 डायबिटीस असेल तर यांच्यामध्ये यांची फास्टिंग आणि PP कंट्रोलमध्ये नसते, ती वाढलेली असते. मग अशा वेळेला ही जी साखर असते ही किडनीत जाऊन किडनी इन्फ्लेम्ड होते आणि किडनीचे जे नेफ्रॉन्स असतात ते डॅमेज होतात. साधारणपणे किडनीचं काम काय असतं की ही किडनी तुमच्या शरीरामधले सगळे विषारी द्रव्य फिल्टर करून गाळत असते आणि शरीराच्या बाहेर फेकत असते. आता नेमकं काय होतं की या हाय ब्लड प्रेशर आणि किंवा ही जी साखर मी सांगितली याच्यामुळे फिल्ट्रेशनचं काम बिघडतं. आणखीनच पेशंट काय करतो, नॉनव्हेज खात असतो. ॲनिमल प्रोटीन किडनीसाठी फार वाईट असतं किंवा चाट मसाला, पाणीपुरी मसाला, पावभाजी मसाला किंवा वेगवेगळे स्पायसेस असे उष्ण तीक्ष्ण पदार्थ वापरतो. याच्यामुळे शरीरातलं पित्त बिघडतं. पित्त बिघडलं की किडनीचे ज्या सेल्स असतात त्याला नेफ्रॉन्स म्हणतात, त्याला ते डॅमेज करतं. त्यामुळे किडनी हे फिल्ट्रेशनचं काम करू शकत नाही आणि त्याच्यामुळे जे विषारी पदार्थ बाहेर पडले पाहिजे म्हणजे कुठले कुठले, तर सीरम क्रियाटिनिन, पोटॅशियम, त्याच पद्धतीने प्रोटीन्स वगैरे हे जे सगळे पदार्थ शरीरातनं म्हणजे बाहेर पडले पाहिजे ते व्यवस्थित पडू शकत नाही. त्यामुळे काय होतं की सीरम क्रियाटिनिन वाढतं, पोटॅशियम वाढतं, कॅल्शियम कमी होतं, ॲनिमिया होतो. असा पेशंट आपल्याकडे येतो. मग अशा वेळेला बरेचदा त्यांना ॲलोपॅथी डॉक्टरांनी डायलिसिस सांगितलेलं असतं. अशा वेळेला हे पेशंट आपल्याकडे येतात तेव्हा आपण त्यांना पित्त शांत करणारी औषधं देतो, त्यांचा आहार विहार करेक्ट करतो आणि आपण त्यांना औषधी दुधा तुपाचे बस्ती देतो. जसं मी पूर्वी सांगितलं होतं की किडनी कशाने बनलेली असते तर चांगला कफ, चांगलं रक्त आणि फॅट. त्यामुळे दुधा तुपाच्या बस्तीमध्ये तूप म्हणजे फॅट आलं, दूध म्हणजे आपलं कफवर्धक पदार्थ आला आणि हे दोन्ही पित्त कमी करतात आणि जे आपण फॅट टाकलेले असतात त्यामुळे किडनीला ते बल देतात. क्रॉनिक किडनी डिसीजमध्ये किडनी श्रंकन झालेली असते, श्रिंक झालेली असते, छोटी झालेली असते, ती सोनोग्राफीमध्ये कळते. त्यामुळे आपण जेव्हा ट्रीटमेंट देतो त्यावेळेला काय होतं, किडनी फिल्ट्रेशनचं काम खूप सुंदर व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे किडनी हे सगळं बाहेर फेकू लागते. त्यामुळे नॅचरली सिरम क्रियाटिनिन कमी येतं, तुमचं कॅल्शियम वाढतं, तुमचं BUN जे तुमचं वाढलेलं असतं ते तुमचं कमी होतं, तुमचा ॲनिमिया जो तुम्हाला झालेला असतो तो चांगला होतो, तुमचं ब्लड चांगलं बनायला लागतं. तर हे सगळं कशामुळे होतं तर आयुर्वेदामध्ये आपण जे विरेचन पित्त बाहेर काढण्यासाठी विरेचन देतो आणि किडनीला ताकद देण्यासाठी, नेफ्रॉन्सला नवीन रीतीने तयार करण्यासाठी किंवा जे नेफ्रॉन्स आहे त्यांना ताकद देण्यासाठी औषधी दुधात तुपाचे बस्ती देतो की ज्याच्यामुळे तुमचं किडनीचं आरोग्य हे उत्तम राहतं आणि तुम्हाला डायलिसिस काय किडनी ट्रान्सप्लांटची गरज लागत नाही. काही वेळेला तुमचं डायलिसिस चालू असेल वारंवार तर ते कमी होतं, तुम्हाला महिन्यातनं एखाद दुसरंच डायलिसिस लागत असेल तर ते बंद होतं किंवा तुम्हाला डायलिसिस ॲडवाईस केलं असेल, तुम्ही या ट्रीटमेंट्स घेतल्या तर तुम्हाला डायलिसिसला सामोरं जावं लागत नाही.
निश्चितच मॅडम, शेवटचा एक अगदी थोडक्यात प्रश्न, किडनी विकार होऊ नये यासाठी नेमकी काय काळजी घ्याल ते देखील आमच्या प्रेक्षकांना नक्की सांगाल.
अगदी नक्की. कसं आहे, मी आधी सारखी सारखी म्हणते की हाय ब्लड प्रेशर आणि तुमचा जो डायबिटीसमधली शुगर आहे ती कंट्रोलमध्ये ठेवायची. पण जेव्हा तुम्हाला डायबिटीस झालेला असतो तेव्हा तुम्हाला लो कार्बोहायड्रेट, हाय प्रोटीन आणि त्याच्याबरोबर of course vitamin, mineral, fat आणि फायबर्स खाल्लेच पाहिजे. परंतु जेव्हा तुमचा आजार जुना होतो आणि जेव्हा तुम्हाला किडनी डिसीज होतो त्यावेळेला एक्झॅक्टली तुम्हाला प्रोटीन्स कमी करायला लागतात. नॉनव्हेजमध्ये सर्वतोपरीने अतिरेकाने जास्त ॲनिमल प्रोटीन असतं, त्यामुळे ते बंद करायलाच लागतं. स्मोकिंग, अल्कोहोल तुम्हाला बंद करायला लागतं. पुरेशी झोप घ्यायला लागते. पुरेशी झोप याचा अर्थ 10 वाजता झोपायचं, कारण 10च्या पुढे जर तुम्ही जागलात तर तुमच्या शरीरामध्ये स्ट्रेस हॉर्मोन म्हणजे कॉर्टिझॉल निर्माण होतं आणि ज्याच्यामुळे किडनी डॅमेज होते. त्यामुळे झोप पुरेशी याचा अर्थ रात्री 10 ते सकाळी 6 यालाच फक्त पुरेशी 8 तासांची झोप म्हणणार आहे आपण. आणि एक माफक व्यायाम, तर योग्य आहार, सात्विक आहार, व्हेजिटेरियन आहार, लो प्रोटीनवाला, तो एक छानपैकी झोप आपली आणि माफक व्यायाम याने आपलं किडनीचं आरोग्य हे निश्चित खूप सुंदर राहू शकतं. किडनीज तुमच्या हेल्दी राहू शकतात.
निश्चितच मॅम, खूप खूप धन्यवाद. आज जागतिक किडनी दिन आहे आणि त्याच अनुषंगानं तुम्ही आमच्या सगळ्या प्रेक्षकांना किडनीचे विकार असतील, लक्षणं असतील आणि प्रामुख्यानं आयुर्वेदामध्ये नेमके कशा पद्धतीने उपचार केले जाऊ शकतात हे सविस्तर सांगितलं त्यासाठी
Thank you.
पुन्हा एकदा भेटणार आहोत नवीन विषयासह नवीन पाहुण्यांसोबत. तुर्तास आम्ही आता इथेच थांबतोय. पाहत रहा NDTV Marathi.
पहा डॉक्टर तुमच्या घरी डॉक्टर गौरांगी करमरकर यांच्यासोबत आज दुपारी 3:30 वाजता फक्त NDTV मराठीवर.